तर किल्ले विशाळगडावरील अतिक्रमण काढायला सुरुवात झाली. अगदी पहाटेपासूनच ही कारवाई सुरू झालेली आहे. गडावरील 158 अतिक्रमणांपैकी 94 अतिक्रमणं यापूर्वी काढली गेली आहेत. 14 अतिक्रमणं आज जमीनदोस्त होत आहेत. मोठ्या प्रमाणात प्रशासनाचा फौजफाटा सध्या विशाळगडावर आहे. 31 मे पूर्वी गड किल्ल्यांवरील अतिक्रमण मुक्त करा अशी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिलेली मुदत आज संपते आणि त्या पार्श्वभूमीवर आता आज या सगळ्या घडामोडींना वेग येतोय. आणखी तपशील आपण घेणार आहोत. प्रतिनिधी शेखर पाटील आपल्याशी जोडले गेले त्यांच्याकडून. शेखर, आता नेमकं काय घडतंय तिथे, कशा पद्धतीनं बंदोबस्तात हे सगळं काम सुरू आहे?
रिद्धी, मोठ्या प्रमाणात अतिक्रमण जे आहे ते विशाळगडावरती पाहायला मिळत होतं आणि ते अतिक्रमण काढावं अशी सातत्यानं मागणी जी आहे ती अनेकांकडून केली जात होती. या सगळ्या मागणीनंतर प्रशासनानं एकूण 94 अतिक्रमणं जी आहेत ती जमीनदोस्त यापूर्वीच केलेली होती. उर्वरित जी अतिक्रमणं आहेत 64, त्यापैकी 50 जणांनी न्यायालयामध्ये धाव घेतलेली आहे आणि ते न्यायालयामधून त्याला स्टे देखील मिळवलेला आहे. मात्र जी आता राहिलेली 14 अतिक्रमणं आहेत ती मात्र आज सकाळपासूनच जमीनदोस्त करण्याचं त्या ठिकाणी काम सुरू आहे. गेल्या अनेक दिवसांपासूनची मागणी जी होती ती मागणी आता कुठेतरी जाऊन पूर्ण होते. मात्र जे 50 अतिक्रमणं अजूनही विशाळगडावरती आहेत ते मात्र त्या ठिकाणी न्यायप्रविष्ट आहेत, त्याला स्टे असल्यामुळं त्या अतिक्रमणांवरती कुठल्याही पद्धतीनं हातोडा जो आहे तो प्रशासनाकडून चालवला जाणार नाही आहे. मात्र जे 14 अतिक्रमण आहेत ती मात्र आता जमीनदोस्त जे आहे ते आज सकाळपासून करायला सुरुवात झालेली आहे. मोठा पोलीस फौजफाटा असू दे, प्रशासनातील अनेक अधिकारी कर्मचारी त्या ठिकाणी दाखल झालेले आहेत. कोणताही अनुचित प्रकार घडू नये, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी देखील काळजी जी आहे ती घेतली गेलेली आहे. 2 दिवसांपूर्वीच आपण बघितलं असेल तर Kolhapur चे नूतन पोलीस अधीक्षक यांनी सुद्धा विशाळगडाला भेट दिली होती, तिथल्या परिस्थितीचा आढावा घेतला होता आणि हा आढावाच तो जो आहे तो 31 मे पूर्वी जे अतिक्रमण काढण्यासंदर्भातले आदेश देण्यात आले होते त्याच आदेशाच्या पार्श्वभूमीवरती ही सगळी कारवाई केली गेलेली आहे आणि आज सकाळपासूनच ही अतिक्रमण हटवण्याचं काम जे आहे ते सुरू आहे. त्यामुळे निश्चितच आहे उर्वरित 50 अतिक्रमणांचा मुद्दा मात्र प्रलंबितच राहणार आहे.
जी अगदी शेखर, पुढचे तपशील वेळोवेळी तुमच्याकडून घेऊ.
रिद्धी.
सध्या धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.